अखेर अक्षयसाठी खड्डा खोदला, उल्हासनगरच्या स्मशानभूमीत दफनविधी, सातव्या दिवशी अंत्यविधी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील एन्काउंटर झालेला आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरला सात दिवस उलटून सुद्धा अद्याप त्याच्या अंत्यविधीसाठी जागा निश्चित झालेली नाही. राज्य सरकारने अक्षय शिंदेचा अंत्यविधी सोमवारपर्यंत करण्याची ग्वाही हायकोर्टात दिली असून आता अंत्यविधीसाठी आजचा दिवस उरला आहे. त्यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत अक्षय शिंदेचा अंत्यविधी राज्य सरकारला करावा लागणार आहे. त्यातच आता उल्हासनगर येथील शांतीनगर स्मशानभूमीत अक्षय शिंदेचा अंत्यविधी होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. कारण येथील स्मशानभूमीत पोलिसांकडून खड्डा खोदण्यात आला असून त्याच्या मृतदेहाचं दफन केलं जाईल. त्यामुळे गेल्या सहा दिवसांपासून अंत्यसंस्काराच्या प्रतीक्षेत असलेल्या अक्षयच्या मृतदेहावर आज अंत्यसंस्कार होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचं लोकांनी समर्थन केलं, तर काही समाजातील काही विचारवंत वकील आणि राजकीय नेत्यांना हा एन्काउंटर फेक असल्याचं सांगत सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. अक्षयच्या वडिलांनी या प्रकरणी न्यायालयात धाव देखील घेतली. त्यामुळे अक्षयच्या मृतदेहावरील अंत्यसंस्कार हा देखील गुंतागुंतीचा विषय बनला. त्यातच शिंदे कुटुंबियांच्या रीतिरिवाजानुसार अक्षयचा दफनविधी करण्यास सरकारच्या वतीनं कबुली दर्शवण्यात आली आणि त्यामुळे दफनविधीसाठी जागा शोधण्याचं काम पोलिसांकडून गेल्या तीन दिवसांपासून सुरू होतं. अखेर हा शोध आज संपला आहे.
सर्वांना माहिती, काही दिवसापूर्वी ज्या नराधमानी बदलापूरमध्ये जे कृत्य केलं त्या नराधमाचं पोलिसांनी एन्काउंटर केल्यानंतर त्याची बॉडी बदलापूरचे लोक दफन करणारा विरोध करतात, कारण तो बदलापूरमध्ये राहतो आणि बदलापूरचे लोक त्या बॉडीला दफन करायला विरोध करतात आणि ती बॉडी जर उल्हासनगरच्या या पवित्र मातीमध्ये आणून जर दफन करणार असतील तर त्याचा आम्ही विरोध करतो. आम्ही इथे त्यांना ती बॉडी दफन करून देणार नाही.
एकंदरीत आता जो अ, या ठिकाणी खड्डा करलाय, काय नेमकी माहिती आहे, कोणी खड्डा कधी काय?
नाही, मी पण आत्ताच आलो, मला माहिती मिळाली फोनद्वारे की असा असा विषय इथे होतोय. त्याची माहिती मिळाल्या मिळाल्या मी आपल्या इथे आलो, इथे बघितलं खड्डा खोदलेला आहे. तो खड्डा कोणी खोदला, का खोदला, कशासाठी खोदला याची माहिती घेतोय. पण जर त्या नराधमाची बॉडी जर इथं आणून दफन करणार असतील तर त्याचा विरोध आम्ही नक्की करणार.
तर अशी माहिती मिळते की पोलिसांच्या सांगण्यावरून हा खड्डा इथं खोदण्यात आलेला आहे.
कोर्टाने सांगितलेलं आहे,
पोलिसांनी कोणी सांगितलं, काय सांगितलं त्याची माहिती घेतो आणि पोलीस जर इथे त्याची बॉडी दफन करत असतील पोलिसांचाही आम्ही विरोध करू.
सरकारमध्ये तुम्ही आहात, उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सोमवारपर्यंत दफन होऊन अहवाल सादर केला जाणार आहे.
अहवाल सादर करणार आहे कोर्टात.
मात्र तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि विरोध करताय, हे कितपत योग्य वाटतंय आपल्याला?
सत्तेमध्ये असतानाही ते बदलापूरला राहत होते. बदलापूरची लोक, बदलापूरचे आमदारही सत्तेत आहेत, त्यांनी त्याचा विरोध केला.
तो राहतो तिथं ते दफन झालं पाहिजे. उल्हासनगरमध्ये तो राहत नाही, त्याची बॉडी इथं या पवित्र मातीत दफन केली नाही पाहिजे अशा नराधमाची. जर त्यांची भूमिका ती आहे तर आमची भूमिका पण हीच आहे की नराधमाची या मातीमध्ये ती बॉडी दफन झाली नाही पाहिजे.
मात्र बदलापूरमध्ये दफनविधीसाठी जागा नाहीये, त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या अडचणी येतात सरकारला. अ,
बदलापूरमध्ये जागा आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तिथल्या लोकांनी, तिथल्या स्थानिक आमदारांनी विरोध केलाय हे मला माहिती आहे आणि मी त्या बाबतीमध्ये इथे विरोध करतोय.
Bureau report, S B N Marathi, Ulhasnagar.